ज्यांचं पण यूट्यूबवरती चॅनल आहे आणि ते मॉनिटाईज झालेलं आहे, अशांना 5 ते 10% पेमेंट हे वाढून येणार आहे. ते कसं, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. तर आज आपण डिस्कस करणार आहोत की कशा प्रकारात त्यांची अर्निंग ही वाढून येणार आहे, पण त्यासाठी तुमचं चॅनल हे मॉनिटाईज असणं गरजेचं आहे. तुम्हाला थंबनेलवरच कळालं असेल, ज्यावेळेस ज्यांचं चॅनल मॉनिटाईज आहे त्यांनी जेव्हा त्यांचं YT studio open केलं तेव्हा त्यांना अशा प्रकारचा मेसेज हा आलेला असेल, बरोबर की नाही? जर तुम्हालाही हा मेसेज आला असेल तर माझ्या कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि मला ते आवडेल की तुम्हालाही असा मेसेज आला आहे का हे जाणून घेण्यासाठी. तर त्या मेसेजचा अर्थ काय आपण पहिले ते बघूया की त्यामध्ये असं सांगितलेलं आहे. बघा, प्रत्येकाला हे माहीत आहे, यूट्यूबवर काम करणाऱ्याला पण आणि नाही करणाऱ्याला पण ही गोष्ट माहीत आहे की यूट्यूबमध्ये जो रेव्हेन्यू जमा होतो तो फक्त ॲडसेन्समुळेच होतो. म्हणजे अजून बरेचसे ऑप्शन आहेत, पण मेन जो रेव्हेन्यू होतो तो तुमच्या गुगल ॲडसेन्समुळेच होतो. म्हणजेच काय, तुमच्या व्हिडिओमध्ये जे तुमचे ॲड्स लागतात त्याने तुमचं चॅनल तुम्हाला पेमेंट, म्हणजे त्या चॅनल थ्रू तुम्हाला पेमेंट होत असतं because of add, जे स्टार्टिंगला असते, एंडिंगला असते. बघा, यूट्यूबचा एक क्रायटेरिया काय असतो की म्हणजे प्रत्येक 8 मिनिटांच्या व्हिडिओमध्ये जर 8 मिनिटांचा तुम्ही व्हिडिओ क्रिएट करत असाल किंवा त्यापेक्षा पण जास्त, म्हणजे 8 ते 10 मिनिटांचा व्हिडिओ, तर त्यामध्ये तुम्ही 4 ॲड लावू शकतात. ते कसं, एक स्टार्टिंगला, एक एंडिंगला आणि मध्ये 2. तर त्या ॲड्स पहिले आपण म्हणजे काय करत, ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे त्यांना माहीत असेल की ते ॲड स्वतः लावायचे. म्हणजे कुठेतरी आपण काहीतरी एक्साइटिंग बोललो तर तिथे एक ॲड येणार, परत काहीतरी म्हणजे एक्साइटिंग आहे किंवा सरप्रायझिंग आहे त्यासाठी तिथे अजून एक ॲड लागणार. असे 2 ॲडमध्ये आणि स्टार्टिंगला आणि एंडिंगला असे 4 ॲड आपल्या एका 8 ते 10 मिनिटांच्या व्हिडिओवरती रन करायचा, बरोबर. पण आता काय झालेलं आहे, हा जो मेसेज आहे त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की यूट्यूब यामुळे खूप सारे बेनिफिट्स पण होणार आहेत, ते पण आपण डिस्कस करणार आहोत. तर यामध्ये तुमचं काय होणार आहे की जे पण म्हणजे ॲड लागणार ते यूट्यूब स्वतः लावणार. जेव्हा यूट्यूबला वाटेल की हे काहीतरी म्हणजे पॉज घेतलाय खूप वेळेचा किंवा काहीतरी वेगळं आहे, तर त्यावेळेस यूट्यूबमध्ये ॲड लावणार. तर ते किती लावणार ते त्यांच्यावर आहे, 1 किंवा 2 ॲड लावतील, जसा व्हिडिओ लॉंग आहे तसं, बरोबर. पण तुम्हाला जर एनेबल करायचं असेल तर करू शकता, किंवा तुम्ही जे पद्धत आत्ता यूज करत आहात ते, बट याच्याने काय होईल, एक म्हणजे तुमचा टाईम वाचेल की ॲड लावण्यासाठी परत तिथे जा YT studio, आणि खूपच म्हणजे हेक्टिक आहे आणि टाईम पण जातो. ज्यांच्याकडे टाईम नाही आहे, वेळ नाही आहे, त्यांच्यासाठी हा ऑप्शन खूप चांगला आहे असं मला तरी वाटतं.
कारण ते स्वतः ॲड लावू शकतात, म्हणजे लावू तर शकतात पण त्यामध्ये वेळ जातो. पण यूट्यूब स्वतः डिसाईड म्हणजे करेल की कुठे ॲड लावायची आणि तिथे त्या व्हिडिओमध्ये ॲड ही रन होणार, बरोबर. यामुळे वेळ वाचणार आणि प्लस तुमचं जे रेव्हेन्यू जनरेट होणार ते तर जास्तच होणार. जर तुम्ही फक्त 8 मिनिटांचा व्हिडिओ आहे आणि फक्त तुम्ही स्टार्टिंग आणि एंडिंगला जर ॲड लावली तर यामध्ये काय होणार की तुमचं जे रेव्हेन्यू बनणार तो एवढा चांगला नाही होणार ॲज कम्पेअर टू मिडल ॲड, बरोबर. तर अशा प्रकारे म्हणजे ते नोटिफिकेशनचा हाच अर्थ आहे की यूट्यूब स्वतः लावणार आहे, पण ते फीचर जर तुम्हाला एनेबल करायचं असेल तर तुम्ही ते मॅनेज जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून ते ऑन करा किंवा ते ऑफ करू शकता. पण यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त 12 मेपर्यंतचा टाईम आहे. 12 मेपर्यंत तुम्ही जर ते ऑफ केलं तरच ते तुमचं हे राहील, किंवा ते ऑन राहिलं तर मग ते कंटिन्यू ॲड लावत जाणार तुमचे, त्यानंतर जो पण तुमचा व्हिडिओ येणार आहे त्याला, बरोबर. तर बघा हा जो फीचर म्हणजे यूट्यूब प्रत्येक वेळेस काहीतरी अपडेट आणत असतं आणि ते प्रत्येकाच्या म्हणजे फायद्यासाठी, जे क्रिएटर्स असतात यूट्यूबवरती कॉन्टेंट क्रिएटर, त्यांच्या प्रत्येकाच्या फायद्यासाठीच असतं, बरोबर. लॉस तर यामध्ये काहीच नाही आहे, यामध्ये फायदाच आहे की तुमचा टाईम पण वाचेल आणि कुठे ॲड लावायचं परत ते पूर्ण व्हिडिओ बघा. त्यापेक्षा चांगलं आहे की यूट्यूब अपलोड म्हणजे यूट्यूब स्वतःच ते ॲड पण लावून देणार, बरोबर. हे तुमच्या फायद्याचं आहे. ज्यांचं पण चॅनल मॉनिटाईज झालं आहे त्यांच्यासाठी खरंच खूप मोठी आनंदाची बातमी आहे असं मला वाटतं. आणि ज्यांचं चॅनल मॉनिटाईजचं जवळ आहे तर त्यांनी थोडं जास्त प्रयत्न करा, त्यांचं पण चॅनल लवकरच मॉनिटाईज होईल आणि हा फायदा त्यांना पण घेता येईल. आणि ज्यांनी यूट्यूब चॅनल क्रिएट केलं नाही आहे, जर तुम्हाला यूट्यूब चॅनल क्रिएट करायचं असेल तर लवकरात लवकर क्रिएट करा. यूट्यूबमधून खरंच अर्निंग होते आणि खूप चांगल्या प्रकारात होते. त्यामुळे टाईम वेस्ट करण्यापेक्षा पटापट यूट्यूब चॅनल क्रिएट करा आणि काहीतरी तुमचे जे स्किल आहे ते तुम्ही टाका. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण हेच डिस्कस करणार आहोत की कसं म्हणजे विदाऊट फेस दाखवता आपण कोणते चॅनल स्टार्ट करू शकतो, याबद्दलचा मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तो व्हिडिओ नक्की म्हणजे वॉच करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर अशा प्रकारात ही अपडेट होती. ही अपडेट तुमच्या प्रत्येकाच्या फायद्याची आहे ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. जर तुम्हाला डिसेबल करायचं असेल तर तुम्हाला 12 मेपर्यंत टाईम आहे, तर 12 मेपर्यंत तुम्ही ते जाऊन डिसेबल करून घ्या किंवा ते ऑन असेल तर ऑनच राहू द्या, तुमच्या फायद्याचंच आहे, बरोबर की नाही. चला तर भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.